श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय अकरावा. डोंगरातील एका झऱ्याला मुक्त करताच त्यातून पाणी वाहू लागले आणि गंगा आली गंगा आली म्हणून आजूबाजूच्या घरादारात बोंब झाली. ब्राह्मणांनी लगेच संकल्प सांगून पैसे गोळा केले. किंचित हसून मृदू भाषेत शास्त्रीबुवांनी त्या ब्राह्मणांना विचारले, खरंच गंगा आली आहे का? मला माहीत आहे बरे काय खरे आहे ते. किती रोकड जमवलीत सांगा बरे. चाळीस पन्नास रुपये जमले, त्याचा विनियोग करा. शास्त्रीबुवांना अशा बुवाबाजीचा भयंकर राग होता. आजरेकर बुवा नावाचे प्रसिद्ध पुरुष होते. त्यांची उंची साडेसहा फूट, देहयष्टी धिप्पाड आणि अफाट शक्ती. मारुतीरायांचे उपासक, दिसायला उग्र, जणू मारुतीचाच भास होई. त्यांचे व्रत उपासना अत्यंत कठीण, कडक भीषण होती. शेर शेर तेल शेंदूर ते पीत असत आणि त्या अवस्थेत या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत. त्यांच्या या भीषण रूपामुळे त्यांच्या कुणीही जवळ जात नसे. सामान्य लोकांना त्यांची भीती वाटत असे. परंतु शास्त्रीबुवांवर त्यांचा प्रचंड लोभ होता व ते शास्त्रीबुवांसाठी वारंवार माणगावी येत असत. दोघांचे एकमेकांवरती अत्यंत प्रेम होते. दोन चार मुक्काम केल्याशिवाय शास्त्रीबुवा त्यांना सोडत नसत. गुरुद्वादशीला मंदिरामध्ये मोठा उत्सव असे. सावंतवाडीचे भागवत बुवा कीर्तनासाठी येत. एकदा ते असेच कीर्तन करावयास आलेले असताना दिवाळी करूनच जावे म्हणून त्यांना ठेवून घेतले. दिवाळीचे दिवस होते. या भागवतांच्या मनात आले की घरी असतो तर पक्वान्न मिळाले असते. त्यांच्या मनातील हे गुज दत्तप्रभूंनी जाणले व त्यांनी शास्त्रीबुवांना पक्वान्नाचा बेत करा म्हणून फरमावले. मग दिवाळीच्या दिवशी चांगला सुग्रास पक्वान्नाचा बेत झाला. भागवतबुवा तो बेत पाहून संतोषले व बुवांना त्यांनी विचारले, माझ्या नुसते मनात आले ते तुम्हाला कसे कळले? शास्त्रीबुवा प्रसन्नपणे फक्त हसले आणि शेवटी देव भावभक्तीचा भुकेला अस असतो. अनेकांना प्रचिती देऊन बुवा भक्तिमार्गाचे महत्त्व पटवून देत असत. सावंतवाडी येथे सखाराम नावाचा एक मनुष्य होता. तो शिकलेला व जरा पुढारलेल्या विचारांचा होता. देवधर्माची टिंगल टवाळी करण्यात भूषण मानत असे.
पुढे तो पिशाच बाधित होऊन माणगावी सेवेसाठी आला. त्याचा मेहुणा एल एल बी झालेला होता. तो स्वतःला सुधारक मानत असे. त्याने या सखारामाची, देवाची व पिशाच्याची टिंगल केली. त्यावेळी त्या पिशाच्याने दुसऱ्या पिशाच्याकरवी त्याला चांगलाच चोप दिला. त्यामुळे तो बेशुद्ध होऊन पडला व अगदी मरावयास टेकला. त्याचे नातेवाईक माणगावी आले व शास्त्रीबुवांना शरण घेऊन त्याला मुक्त करण्यासाठी विनवण्या करू लागले. शास्त्रीबुवा त्यांना म्हणाले, गर्वामुळे त्याचे वागणे असे आहे. माणगावी येऊन त्याने देवाची सेवा केली तर त्याला या बाधेतून मुक्ती मिळेल. शास्त्रीबुवा असेच अनेक पीडितांना संकटातून सोडवत असत. सावंतवाडीच्या पाडगावकरांना त्यांनी सांगितले की तुमची वास्तू शापित आहे, ती पाडा व नवीन वास्तू उभारा. त्याप्रमाणे त्यांनी केले असता गृहशांतीच्या वेळी संरक्षण विधी करून शास्त्रीबुवांनी त्यांना वास्तुशापातून मुक्त केले. वेंगुर्ल्यामध्ये एक ब्राह्मण होता. त्याचा मुलगा अत्यंत वांड होता. तो पंधरा वर्षाचा झाल्यावर त्याची वाचाशक्ती पूर्ण गेली. त्याने खाणेपिणे सोडले. सर्व हकीम, वैद्य, मांत्रिक, तांत्रिक यांनी आटोकाट प्रयत्न केले, परंतु यश आले नाही. पाच वर्ष अशीच गेली. हाती काहीच लागले नाही. चिंतित होऊन तो ब्राह्मण अश्रू ढाळत असे. असेच त्यांना कुणीतरी सांगितले, माणगावी जावे व दत्तगुरूंची करुणा भाकावी. पिता आपल्या पुत्राला घेऊन माणगावात दत्त मंदिरात आले व शास्त्रीबुवांना शरण गेले. शास्त्रीबुवांनी त्याच्या मस्तकी हात ठेवून देवाला प्रदक्षिणा घाल असे सांगितले, परंतु तो प्रदक्षिणा घालत नसे. त्याच्यावर जबरदस्ती करावी लागे. बुवांनी त्याला गुरुचरित्र वाचावयास दिले, पण तेही तो वाचत नसे. बुवांनी त्याची समजूत घातली. हळूहळू तो प्रयत्न करून गुरुचरित्र वाचू लागला. काही सप्ताह पूर्ण होताच त्याची व्याधी जायला लागली व पुढे त्याला स्पष्ट शब्दोच्चार करता येऊ लागले. तो बुवांना शरण गेला. बुवांनी ब्राह्मणाला बोलवून आता तुम्ही त्याला घेऊन गेलात तरी चालेल असे सांगितले. अशा प्रकारे शास्त्रीबुवा अनेकांवर कृपा करून त्यांना धन्य करीत असत. नरसोबावाडीहून येताना वाटेत कुलस्वामिनी महालक्ष्मी मातेचे दर्शन घेण्याचा शास्त्रीबुवांचा परिपाठ होता. कोल्हापूरमध्ये ठकार नावाचे गृहस्थ होते. त्यांच्याकडे बुवा उतरत असत. बुवांचा अधिकार ठकार जाणून होते. आपल्या मित्राला शास्त्रीबुवांचा परिचय करून द्यावा या हेतूने ठकारांनी मित्राला घरी बोलवले. त्यावेळी शास्त्रीबुवा पूजेत मग्न होते. वाढलेली दाढी व अंगाला भस्म अशी त्यांची मूर्ती होती. त्यांना बघून हा मित्र ठकारांना म्हणू लागला, हे असले रत्न तू कुठून आणलेस? काय उपमा देऊ मी यांना? यासाठी इथं बोलवलंस का मला? ठकारांनी हाताने इशारा करून त्याला शांत राहण्याची खूण केली. शास्त्रीबुवा नित्य पूजा करून बाहेर आले. त्याच्या मनातील विचार ओळखून किंचित स्मितहास्य करून त्यांनी आपणहूनच त्याच्याशी बोलायला सुरुवात केली.
बोलताना त्यांच्या बुद्धिमत्तेची झाक या मित्राला दिसून आली व त्याने नतमस्तक होऊन बुवांची क्षमा मागितली व चरणी नतमस्तक होऊन शिष्य करून घ्यावे म्हणून विनंती केली. शास्त्रीबुवांनीही त्याला शिष्यत्व देऊन त्याचा उद्धार केला. वासुदेव शास्त्री योगाभ्यास करत असत. अतिशय कठोर परिश्रम घ्यावे लागले तरी ते घेत असत. योगाभ्यासातील हटयोग हा अभ्यास त्यांनी पूर्ण केला. आता त्यांनी राजयोगाच्या अभ्यासाला सुरुवात केली. ध्यान, धारणा, समाधी या अवस्थेवर ते कष्ट घेऊ लागले. हळूहळू त्यांना सिद्धी प्राप्त होऊ लागल्या. अशा भुलवणाऱ्या सिद्धींवर मात करून शास्त्रीबुवांचा अभ्यास पुढे पुढे जाऊ लागला. तशी दत्तगुरूंनी विचार केला की हा जर असाच पुढे समाधीपर्यंत गेला तर हा जगाला विसरून योग समाधी प्राप्त करेल. मग त्याच्यावर जे कार्य सोपवले आहे, ज्या कार्यासाठी हा अवतार योजला आहे त्यात बाधा येईल. आणि हा विचार करून त्यांनी बुवांच्या योगाभ्यासात बाधा आणण्यास सुरुवात केली. त्यांना वारंवार शौचास होऊ लागले. त्यामुळे अनुष्ठानात व्यत्यय येऊ लागला व त्रिकाळ स्नानाऐवजी दिवसातून अनेक वेळा स्नान होऊ लागले. या सर्वांमुळे शरीर कृश झाले, पायात त्राण नाहीसे झाले, अति अशक्तपणा आला. इतका त्रास होऊनही शास्त्रीबुवा थांबले नाहीत, तर नित्यकर्म करतच राहिले. वर्षभर त्यांनी हे भोग भोगले. शास्त्रीबुवांचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत चालले होते. परंतु काही दुष्ट मंडळी मात्र त्यांचे महत्त्व कमी व्हावे म्हणून वेगवेगळे उपद्व्याप करत असत, वेगवेगळे डाव आखत असत, जेणेकरून शास्त्रीबुवांना कष्ट होतील, त्यांची फजिती होईल. परंतु सत्पुरुषाचा छळ केल्याने आपलाच विनाश होतो. त्याप्रमाणे त्यांच्या कुठल्याही करणीचा बुवांवर परिणाम होत नसे. शेवटी त्यांनी एक निष्णात तांत्रिक आणून बुवांवर अभिचारिक म्हणजेच करणी चेटूक प्रयोग केला. त्याचा परिणाम बुवांना अतिसाराचा त्रास जन्मभर भोगावा लागला. एवढे प्रयोग करूनही बुवांना मरण आले नाही हे बघून त्या तांत्रिकाचे धाबे दणाणले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.